नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत श्री क्षेत्र हनुमान मंदिर दाभाडी, म्हणजेच आपल्या गावाचे ग्रामदैवत रोकडोबा मंदिर येथे.
काम मेरी राम जी से कह देना जय.
तर मित्रांनो, आज आहे उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठी टेनिस बॉल क्रिकेटची स्पर्धा म्हणजेच छावा चषक दोन हजार पंचवीस. या स्पर्धेचे ऑक्शन आज आहे आणि स्पर्धा तीन, चार, पाच ऑक्टोबर रोजी आपल्या भेटीला येणार आहे. आणि या स्पर्धेचे आयोजक आहे संपूर्ण जितुनाना मित्र परिवार दाभाडी. आणि ही स्पर्धा खूप मजेत होणार आहे आणि खूप धमाकेदार होणार आहे. आणि बघू शकता तुम्ही आपल्या ऑक्शनचं ठिकाण आणि ऑक्शनला आपले सगळे मालक आणि सगळे प्लेयर आज हजर झालेले आहेत. बघूया पुढे काय होतं.
चला खानदेशवाले.
तर मित्रांनो, आता लवकरच ऑक्शनला सुरुवात होणार होती. आपले सगळे प्लेयर, सगळे क्रिकेट प्रेमी आता ऑक्शनच्या ठिकाणी हजर झालेले होते आणि आपले अँकर वामनदादा हे पण आता आलेले होते आणि लवकरच ऑक्शनला सुरुवात होणार होती. आणि आपल्या या ऑक्शनमध्ये आठ संघांनी प्रवेश घेतलेला होता, म्हणजे फळी eleven, tiger eleven, Ramrajya eleven, Rokadoba eleven, Kartik eleven, Rajmudra eleven, Dharmaveer eleven आणि भारत इलेव्हन. तर मित्रांनो, आता अर्धा ऑक्शन झालेलं होतं. सगळ्या आठ टीमांनी आपल्या टीममध्ये दोन दोन तीन तीन प्लेयर्स घेतलेले होते आणि आता झालेला होता ड्रिंक्स ब्रेक. आणि ड्रिंक्स ब्रेकमध्ये आपले सर्वांचे लाडके चिकूदादा यांनी त्यांच्या हॉटेलवरून डायरेक्ट चहाची डबकी भरून आणली आणि सगळ्यांना चहाचा आस्वाद दिला. आणि या ठिकाणी आपले सगळे क्रिकेट प्रेमी जमलेले होते. सर्व खेळाडू वामनदादा, बबनदादा यांनी दोघींनी अँकरिंगची धुरा सांभाळलेली होती. आणि इकडे आपला नाना टायगर, नाना टायगरनी चहा घेतला आणि आता चहा पिऊन जबरदस्त टीम बनवतो म्हणे मी. आणि आता आपले बबनदादा यांनी अँकरिंगची धुरा सांभाळलेली होती. आणि आजच्या ऑक्शनचा सर्वात महाग खेळाडू म्हणजेच धर्मवीर इलेव्हनचा अथर्व चव्हाण याला चौऱ्याऐंशी हजार कॉईन्समध्ये धर्मवीर इलेव्हन या संघाने आपल्या संघात सामील केले. आणि आता ऑक्शन झालेलं होतं आणि आता वेळ होती त्या चिठ्ठ्या पाडायची, म्हणजे टी शर्टचे कलर आणि कोणाची मॅच केव्हा आहे ते आता डिक्लेअर होणार होतं. त्यासाठी आपले सर्वे सर्वा घनश्याम भाऊ निकाम यांच्या मार्गदर्शनाखाली ही टुर्नामेंट भरवण्यात आलेली होती. आणि टुर्नामेंटचे आयोजक आहे जितू नाना मित्र परिवार आणि स्वतः जितू नाना. आणि आता चिठ्ठ्या पाडायचं काम बबनदादा आणि घनश्याम भाऊ हे दोघी करत होते. बघूया आता चिठ्ठ्यांमध्ये काय होतं. आणि आता पहिल्या दिवसासाठी चिठ्ठ्या पडत होत्या आणि पहिली चिठ्ठी निघाली ती फळी इलेव्हनची आणि दुसरी चिठ्ठी निघाली ती रामराज्य इलेव्हनची. आणि आता वेळ होती दुसऱ्या चिठ्ठींची आणि दुसऱ्या चिठ्ठीमध्ये नाव निघालं ते रोकडोबा इलेव्हन आणि राजमुद्रा इलेव्हन. म्हणजे पहिल्या दिवसाचे चारही संघ आपल्याला भेटलेले होते. त्याच्यात पहिला सामना फळी इलेव्हन वर्सेस रामराज्य इलेव्हन आणि दुसरा सामना रोकडोबा इलेव्हन वर्सेस रामराज्य इलेव्हन. आणि आता दुसऱ्या दिवसाच्या चिठ्ठ्या पाडण्यात येत होत्या. दुसऱ्या दिवशी पहिली मॅच होती ती tiger eleven versus Dharmaveer eleven आणि दुसरा सामना होता तो भारत काका इलेव्हन वर्सेस कार्तिक इलेव्हन.
आणि इकडे आपल्या दाभाडी गावातला चॉकलेट बॉय करण मोरी हा सुद्धा ऑप्शनसाठी आलेला होता आणि त्याला जितून आणि आपल्या रामराज्य इलेव्हन संघात सामील करून घेतली. आणि आता वेळ होती कलरच्या चिठ्ठ्या पाडायची आणि कलरचं नियोजन घनश्याम भाऊने एकदम व्यवस्थित पार पाडलं आणि सगळ्या टीम खुश झाल्या आणि अशा प्रकारे आपलं ऑप्शन या ठिकाणी समाप्त झालं. तर मित्रांनो, आपण आता भेटूया तीन, चार, पाच ऑक्टोबर रोजी. तोपर्यंत तुम्ही आपल्या या ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या आयडीला तेवढं फॉलो करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.